ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी होते. हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या, खासदार नागेश पाटील आष्टीकरांनी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे. खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी पत्राद्वारे मुख्यमंत्र्यांना मागणी केलेली आहे. ओला दुष्काळ जाहीर करा आणि हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या अशी मागणी या पत्राद्वारे करण्यात आलेली आहे.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची भेट घेतली. गेल्या मे महिन्यापासून सातत्यानं पाऊस पडतोय आणि शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये आज बेजार आहे. त्या संदर्भात पूर्ण माहिती देऊन, सगळे फोटोज देऊन आणि आपल्या इकडे किती नुकसान झालंय, हिंगोली जिल्हा, नांदेड जिल्हा, यवतमाळचे आमचे दोन तालुके, या सर्वांचं किती नुकसान झालेलं आहे याची तीव्र पूर्णपणे माहिती काल सी एम साहेबांना दिली आणि त्यांना मी हात जोडून विनंती केलेली आहे की हेक्टरी पन्नास हजार रुपये हेक्टरी वाटप दिलं पाहिजे, तातडीची मदत दिली पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे आणि आपण हे वेळ काढूपणा न करता ह्या शेतकऱ्याच्या पाठीशी आपण उभं टाकलं पाहिजे अशी कळकळीची विनंती मी त्यांना केलेली आहे.
महाराष्ट्रात सध्या अति